नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत आहात ना? तर केक टाऊन या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. ही माझी मुलगी श्रावणी. सो तिला क्रेविंग्स होत आहे ब्राउनी बनवायची, तर ते खाण्याची इच्छा होती. सो ती आता तिच्यासाठी ब्राउनी बनवत आहे. तर एक कंडेन्स मिल्क आणि बटर ते एकत्र करत आहे. जेव्हा मुलं कधी मोठी होतात ना हे क कळतच नाही खरं सांगू तर. आणि जर घरामध्ये आपण एखादी काही गोष्ट असं करत असेल तर मुलं ते बरोबर ब व्यवस्थित ऑब्झर्वेशन करतात आणि त्याप्रमाणे ते मुलं करायला बघतात. तर ही सुद्धा माझं बघून बघूनच करत आहे. सो बघा आता ती ते कशी बनवते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर डेफिनेटली तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, सेव्हसुद्धा करू शकतात तुम्ही, जेणेकरून तुम्हाला जर घरी अशी ब्राउनी बनवायची असेल तर तुम्ही हे व्हिडिओ बघून बघू शकतात. सो हे बघा, बटर घेतलं आहे तिने, कंडेन्स मिल्क घेतले आहे. तर बटर हंड्रेड ग्रॅम घेतलं आहे, दोनशे ग्रॅम तिने कंडेन्स मिल्क घेतलं आहे. हे एकत्र असं चांगलं एकत्र करायचं, असं बीट करून घ्यायचं मशीनने, व्यवस्थित बीट करायचं. बघा ती कशी बीट करत आहे. आणि अशा प्रकारे तुम्हीसुद्धा करू शकतात घरात होममेड पद्धतीने ब्राउनी. खूप डिलिशियस लागते ही ब्राउनी. बघा किती स्मूथ टेक्स्चर आहे. सो आता यामध्ये तिने घेतलं आहे शंभर ग्रॅम मैदा घेतला आहे, दोन टेबलस्पून कोको पावडर आहे. ही कोको पावडर मलेशियन डार्क आहे, चांगली ब्रँडेड घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरसुद्धा टाकलेलं आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकतात बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा, पण आम्हाला थोडंसं केकी स्ट्रक्चर आवडते ब्राउनीचं, सो त्यामुळे आम्ही ॲड केलं आहे वन फोर्थ आणि हाफ टीस्पून असं. त्यानंतर हे सगळं मी हे जे आहे wet in sorry dry ingredients ते सगळं असं व्यवस्थित चाळणीमधून चाळून घ्यायचं नीट व्यवस्थित. सो तिला जमत नाही आहे परंतु ती ट्राय करत आहे. बघा तिने तिच्या परीने, तिला फक्त एक दोन तिने बघितलं होतं की मी कशी बनवते त्याप्रमाणे ती बनवत आहे. तर बघा नीट कसं व्यवस्थित करते. कधी पण हे जे आपलं ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ना ते सगळे नीट असे चाळून घ्यायचं असतात. ठीक आहे. त्यानंतर मग कट आणि फोल्ड पद्धतीने हे मिश्रण आहे हे कट अँड फोल्ड पद्धतीने चांगलं असं मिक्स करायचं असतं. यामध्ये फोर्टी एम एलपर्यंत दूध ॲप्रॉक्सिमेटली जाऊ शकतं. डिपेंड आहे तुमचं, तुम्ही मैदा कोणत्या ब्रँडचा वापरत आहे किंवा म्हणजे मैद्याचं कसं सुट्टा वापरतात आहे किंवा पॅकेटमध्ये वापरत आहे, त्यानुसार ते डिपेंड आहे, मैद्याच्या याच्यानुसार डिपेंड आहे की आपल्याला दूध किती घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि हे बघा, हे व्यवस्थित असं हे बॅटर बनवलेलं होतं ब्राउनीचं, ती ती त्याच्यामध्ये ॲड करत आहे केक टीनमध्ये. यापासून अर्धा किलोची ब्राउनी रेडी होते. अराऊंड नाईन पीसेस तयार होतात ब्राउनीचे. आणि तुम्ही वीस ते पंचवीस मिनटासाठी ओव्हनमध्ये, ओ टी जीमध्ये किंवा मग गॅसवरसुद्धा तुम्ही बेक करू शकतात. कमीत कमी पंचवीस ते तीस मिनटामध्ये ही ब्राउनी रेडी होईल. सो बघा आता कसं करत आहे ती. हे टोटली तिने तिच्या हाताने केलेलं आहे.
आणि ही ब्राउनी ना डेफि तुम्ही ना एकदा करून बघा ही ब्राउनी, तुम्हाला सुद्धा ही ब्राउनी इतकी आवडेल ना, तुम्ही फॅन व्हाल या ब्राउनीची. तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल की H K R brownie, H K R अकॅडमीची ji hot seller त्यांची जी ब्राउनी आहे ट्रिपल chocolate brownie, so ही तशीच रेसिपी आहे सेम. मी त्यांच्याकडूनच क्लासेस केले होते केकचे, सो त्यामुळे मला ती रेसिपी माहिती आहे. तर ही रेसिपीसुद्धा त्या म त्यासारखीच आहे, कारण ट्रिपल chocolate ब्राउनीमध्ये आपण काय करतो की तीन प्रकारचे वेगवेगळे आपण चॉकलेट्स यूज करतो, परंतु आम्हाला डार्क chocolate खूप आवडतो. सो इथे आम्ही सन सत्तर ग्रॅम डार्क chocolate यामध्ये ॲड केलेलं आहे. काही चॉकलेट्स आम्ही चॉकलेटचे पीसेस ॲक्च्युली कट केले आणि या हे जे काय म्हणतात हे जे बॅटर आहे त्यामध्ये पण थोडंफार आम्ही टाकले होते आणि आता वरूनसुद्धा टाकत आहोत. डिपेंड आहे तुम्हाला कसं आवडतं, पण तुम्ही जर अशा पद्धतीने जर बनवली ना ब्राउनी, इतकी तुम्हाला आवडेल ना, तुम्ही फॅन व्हाल या ब्राउनीची. तुम्ही एकदा तरी ही ब्राउनी करून बघा, खूप डिलिशियस, खूप खूप म्हणजे खूपच छान लागते. आता यामध्ये ना मी मैदा वापरला आहे. जर तुम्हाला हेल्दी व्हर्जनमध्ये पाहिजे असेल ना तर तुम्ही काय करायचं, गव्हाचं पीठसुद्धा ग जे घरात आपण चपातीला यूज करतो ना ते सुद्धा तुम्ही हे घेऊ शकतात, शंभर ग्रॅमच. बघा आता ही ब्राउनी कशी होते ती, तर बघा तुम्ही आवडेल तुम्हाला ही ब्राउनी. तर ही बघा बेक करून आली आहे, जसं तिला जमलं तसं तिने शूट केलं आहे. तर बघा ही ब्राउनी इतकी भारी लागते ना ही ब्राउनी, यमी.